Hello my dear friends, स्वागत आहे तुमचे आपल्या लाडक्या चॅनलवर आणि तुम्ही ऐकत आहात Rich Dad Poor Dad या पुस्तकातील प्रकरण 5, श्रीमंत लोक पैसा निर्माण करतात. काल रात्री मी लिखाण करता करता थोडा थांबून TV पाहत होतो. टीव्हीवर अलेक्झांडर ग्रॅहम बेल यांच्यावरचा एक कार्यक्रम सुरू होता. त्यांनी टेलिफोनचा शोध लावला, त्यांचं पेटंटही घेतलं होतं आणि त्यांना खूप त्रास होत होता. त्रास कोणता, तर त्यांनी शोधलेल्या, निर्माण केलेल्या टेलिफोन नावाच्या यंत्राला प्रचंड मागणी होती आणि ती त्यांना वैयक्तिक पातळीवर पुरवता येत नव्हती. तेवढ्या मोठ्या प्रमाणावर निर्मिती करण्यासाठी मोठ्याच कंपनीची गरज होती. त्यामुळे ते त्या काळातील सर्वात मोठ्या कंपनीकडे, वेस्टर्न युनियनकडे गेले. त्यांनी या कंपनीला त्यांचं पेटंट आणि छोटी कंपनी $1 लाख विकण्याची ऑफर दिली. वेस्टर्न युनियनच्या अध्यक्षांना ती चेष्टाच वाटली. $1 लाख ही किंमत हास्यास्पद मोठी आहे, असं त्यांनी सांगितलं आणि ऑफर नाकारली. नंतर जे काही घडलं तो इतिहास आहे. त्या शोधातून अब्जावधी डॉलर्सचा व्यवसाय उदयास आला आणि AT&Tचा जन्म झाला. हा कार्यक्रम संपला आणि लगेचच संध्याकाळच्या बातम्या सुरू झाल्या. त्यामध्ये एका स्थानिक कंपनीच्या नोकर कपातीची बातमी होती. कामगार खवळलेले होते. कंपनीचा मालक आपल्यावर अन्याय करतो आहे अशी ते ओरड करत होते. बातमीत एक दृश्य वारंवार दाखवलं जात होतं. साधारण 45चे एक गृहस्थ आपली पत्नी आणि दोन लहानग्यांसोबत प्लॅन्टच्या दाराशी उभे होते. त्यांना आत जायचं होतं आणि सुरक्षारक्षक जाऊ देत नव्हते. ते त्या कंपनीत मॅनेजर होते आणि त्यांचीही नोकरी गेली होती. त्यांनी नुकतंच घर घेतलं होतं आणि नोकरी गेल्यामुळे तेही हातातून जाण्याची शक्यता होती. त्यामुळे ते सतत आपल्याला कामावर घ्या अशी आर्जव करत होते. त्यांची बायको आणि मुलंही भेदरलेली होती. टीव्हीचा कॅमेरा सतत त्यांच्या चेहऱ्यावर होता. सारं जग ती बातमी पाहत होतं. त्यात मीदेखील होतो हे वेगळं सांगायला नको. मी 1948 पासून व्यावसायिक धर्तीवर कार्यशाळा घेऊ लागलो. तो खूप सुंदर अनुभव असतो. अर्थात कधीकधी त्रासही होतो. मी आतापर्यंत हजारो लोकांना शिकवलं आहे. मला आपल्या साऱ्यांमध्ये एक समान गोष्ट आढळली. आपल्या सगळ्यांनाच प्रचंड कार्यशक्ती आणि ईश्वरी देणगी लाभलेली आहे. तरीदेखील आपण मागेच राहतो. कारण आपण सतत स्वतःबद्दलच साशंक असतो. एखाद्या गोष्टीची नीट माहिती नाही, तांत्रिक माहिती नाही ही मागं राहण्याची कारणं नाहीत. आत्मविश्वास नसतो हेच मुख्य कारण. काहींमध्ये तर परिस्थिती अधिकच बिकट असते. आपण पदवीधर होऊन बाहेर पडल्यानंतर त्या पदव्यांना बाहेरच्या जगात किती महत्त्व असतं हेही साऱ्यांनाच माहीत आहे. शाळा कॉलेजांच्या बाहेरच्या जगात या पदव्या आणि गुणांखेरीज आणखी काही गोष्टींची गरज असते. त्या गुणांना धैर्य, उद्धटपणा, फुशारकी, लबाडी, कावेबाज, धाडसी, हुशार, चिंगूस, चिकट्या अशा विविध नावांनी संबोधलं जातं.
तुम्ही त्याला काहीही म्हणा, पण ही जी काही गोष्ट आहे त्यामुळेच त्या त्या व्यक्तीचं भविष्य ठरत असतं. तिथं फक्त पदव्या आणि गुण उपयोगाचे नसतात. आपल्या प्रत्येकातच धैर्य, हुशारी आणि शौर्य हे गुण असतात. या गुणांची अजून एक बाजू आहे. माणसं गुडघ्यावर बसून भीकही मागू शकतात. मरीन कॉर्प्समध्ये असताना मी वैमानिक म्हणून व्हिएतनाममध्ये एक वर्ष काढलं होतं. त्यावेळी मी माझ्यातल्या या दोन्ही गुणांचा चांगलाच अनुभव घेतलाय. लोकांना शिकवताना एक शिक्षक म्हणून माझ्या असं लक्षात आलं की अतिरेकी भीती आणि स्वतःबद्दलची शंका यामुळे व्यक्तिगत बुद्धिमत्तेला हानी पोहोचते. मुलांना उत्तरं माहीत नसतात, पण ती कृतीत आणायचं धैर्य त्यांच्यात नसतं. या गोष्टीचं मला खूप वाईट वाटतं. त्यामुळेच तर बाहेरच्या जगात बऱ्याचदा हुशार मुलं मागे पडतात आणि धाडसी मुलं पुढे जातात. माझ्या व्यक्तिगत अनुभवावरून सांगतो की आर्थिक बुद्धिमत्तेला धैर्य आणि तांत्रिक माहिती दोन्हींची सोबत असावी लागते. आपल्यावर भीतीचा पगडा असला की बुद्धिमत्ता दबून राहते. माझ्या वर्गामध्ये मी विद्यार्थ्यांना जोखीम घ्यायला शिकवण्यासाठी उद्युक्त करत असतो. मी त्यांना कायम सांगतो की धीट व्हा, तुमची भीती दूर करा, तीच हुशारी आणि शक्तीत रूपांतर करा. काहींना याचा उपयोग होतो तर काही घाबरतच राहतात. मला हे समजतं की बहुतेक जण पैशांविषयी सुरक्षितच खेळतात. मी जोखीम का घेऊ? माझा आर्थिक बुद्ध्यांक वाढवण्यासाठी प्रयत्न का करू? मी अर्थसाक्षर का होऊ? असे प्रश्न मलाही विचारले गेले. त्यावर मी एकच उत्तर देतो, केवळ निवडण्याचा हक्क असावा म्हणून. भविष्यात खूप बदल होणार आहेत. अलेक्झांडर ग्राहम बेल यांच्यासारखी अनेक माणसं समोर येतील. बिल गेट्स यासारखीही शेकडो माणसं असतील. जगभर मायक्रोसॉफ्टसारख्या यशस्वी कंपन्या निर्माण होतील. त्याचबरोबर दिवाळखोरी, टाळेबंदी, नोकरकपातीसारख्याही अनेक घटना घडतील. भविष्यात घडणाऱ्या गोष्टी दिसत असतानाही आपण आर्थिक बुद्ध्यांक का वाढवायचा असा प्रश्न विचारत असू तर त्याचं उत्तरही स्वतःलाच विचारायला हवं. मी हे का करतो हे मात्र तुम्हाला सांगू शकेन. सध्याचा काळ हा जगण्यासाठी फार सुंदर आहे. मला बदलांची भीती वाटत नाही. मी त्यांचं स्वागतच करत असतो. पगारवाढ मिळत नाही या चिंतेपेक्षा मला लक्षावधी डॉलर्स कमावण्याची संधी दिसते आणि ती जास्त आनंददायी वाटते. ज्या काळात आपण सध्या आहोत तो जगात अधिक नव्हे एवढा वेगळा आणि प्रचंड घडामोडींचा आहे. या वर्षी हे असं झालं होतं वगैरे दाखले या काळासाठी देताच येत नाहीत. काही पिढ्यांनंतर लोक मागे वळून आपल्या काळाकडे पाहतील आणि म्हणतील की अरे, हा काळ किती वेगळा आणि घडामोडींनी भरलेला होता. जुन्याचा शेवट आणि नव्याची सुरुवात यामधला हा काळ होता. तो असाच प्रचंड घडामोडींचा आणि गोंधळाचा, खळबळजनक.